मॉर्निंग. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, पोलीस भरतीमध्ये बघा भरपूर विद्यार्थ्यांनी शिपाई व जे आहे शिपाईचे 4-4 5-5 असे फॉर्म भरलेले होते. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, दिली शेवटची संधी, पोलीस भरतीसाठी उमेदवारांना सूचना, हमीपत्र सादर न केल्यास सर्वच अर्ज रद्द होणार. तर बघा, तुम्हाला जे डबल डबल अर्ज भरलेले आहे त्यांना हमीपत्र सादर करायला सांगितलं आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येतो. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता. तर बघा, एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना हमीपत्र सादर करण्याची शेवटची संधी देण्याबाबत सूचनापत्र नुकतेच प्रसिद्ध करण्यात आले आहे. 24 मे रोजी बघा 2024 पर्यंत उमेदवारांनी हमीपत्र सादर न केल्यास सर्वच आवेदन अर्ज रद्द करण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. तर याबाबतचे कळवले आहे. याबाबतचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांची सही असलेले पत्र नुकतेच प्रसिद्ध करण्यात आले आहे. दरम्यान सन 2022-23 या वर्षातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई या 2023 करता देण्यात आलेल्या जाहिरातींमध्ये एका उमेदवाराने पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एकच अर्ज सादर करायचा होता, तर अशी अट होती बघा मित्रांनो. परंतु काही उमेदवारांनी एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ते ज्या घटकांच्या हद्दीत राहतात त्या पोलीस अधीक्षक बघा पोलीस अधीक्षक कार्यालयात समक्ष जाऊन त्यांचे आवेदन अर्ज ग्राह्य धरण्याबाबतचे हमीपत्र सादर करण्यात 7 मे 2024 रोजी अन्वये कळवण्यात आले होते. परंतु अद्याप अनेक उमेदवारांनी आवेदन अर्ज कोणत्या एका घटकाकरिता ग्राह्य धरण्यात यावा हे हमीपत्र अद्याप जाहीर केले नाही. त्यामुळे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांच्या स्वाक्षरीने हमीपत्र सादर करण्यासाठी 24 मे रोजी 2024 रोजी शेवटची संधी देण्यात आली होती बघा. तर सादर न केलेल्या संबंधित उमेदवारांचे सर्व आवेदन अर्ज रद्द करण्यात येईल असेही पत्रात नमूद करण्यात आले आहे. बघा, भरपूर विद्यार्थ्यांनी असं म्हणताय की काही होणार नाही, मी 4-4 5-5 फॉर्म भरलेले आहे आणि मी आवेदन अर्ज देणार नाही. तर मित्रांनो, तुमचे संपूर्ण आवेदन अर्ज रद्द करण्यात येतील असे त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर बघू शकता, पोलीस भरतीची तयारी जोरात सुरू आहे आणि मैदानी लेखीचा अभ्यास करण्यात उमेदवार गुंतले आहेत. हमीपत्र देण्यासंदर्भात कळवण्यात येत आहेत आले असून या संदर्भात बघा मेल संबंधित आवेदन अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना महाराष्ट्र पोलीस दलाकडून पाठवण्यात आलेल्या आहे. जास्तीत जास्त उमेदवारांना याबाबतची माहिती द्यावी अशी प्रयत्न चालू आहे, असे प्रयत्न सुरू आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो पोलीस भरती संदर्भात. तुमची ग्राउंडची तयारी पण जोरात चालूच आहे, मला पण माहिती आहे आणि चालूच द्या मित्रांनो. आता तुमचं ग्राउंड फिजिकल अगोदर 40+ तुम्हाला ग्राउंडमध्ये असले तर तुम्ही पेपरला क्वालिफाय होऊ शकता, कोणती का कास्ट आहे ना. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस तुम्ही ग्राउंडची पण करा आणि अभ्यासाची पण करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.